गेली 10 दिवस सर्वत्र आनंद आणि चैतन्य नांदत होते. घरोघरी श्रींचं वास्तव्य असल्यानं भाविक भक्तीत रममाण झाले होते. इगतपुरी येथील कुंडगार परिवाराच्या घरीही यापेक्षा वेगळं वातावरण नव्हतं. विघ्नहर्त्याच्या सहवासात सारेच रमले होते. यावेळी परिवारानं वैष्णोदेवीचा देखावा साकारला होता. पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून साकारलेला हा देखावा सर्वांचा आकर्षण बनला होता. श्री मुद्रा आर्ट्स नावानं हा परिवार परिचित आहे.
नमस्कार, माझं नाव अजय कुंडगर. आम्ही 45 वर्षापासून गणपती स्थापना करतो. हे माझ्या वडिलांनी स्थापन केलेले हे आहे आणि आम्ही दरवर्षी वेगवेगळे देखावे सादर करतो. त्यात यावर्षी आम्ही वैष्णोदेवीचा देखावा सादर केला आहे. यात पूर्ण इको फ्रेंडली मटेरियल यूज केलेलं आहे. तर यापुढे पण आम्ही असा वेगवेगळे आम्ही थीम राबवणार आहोत.
प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.